काय करणार या लोकांचं? चला म्हणलं तर एक सुद्धा यायला तयार नाही. एक मराठा सगळ्या मराठ्यांना जागा करण्याचं काम करतोय. कुणासाठी? रात्रंदिवस बेजार होऊन शासनाला हलवण्याचं काम करतोय. कुणासाठी? सगळ्यात मोठं आंदोलन हे मुंबईत होईल आणि आझाद मैदानावरची सभा ही सगळ्यात मोठी सभा असेल. एक मराठा जर सगळ्या मराठ्यांच्या कल्याणासाठी झगडत असेल तर सगळ्या मराठ्यांनी मिळून त्याला सहकार्य केलंच पाहिजे. जरांगे पाटलांना पाठबळ देऊन सहकार्य करायला पाहिजे आणि वेळ आलीच तर त्या ठिकाणी उपोषणाला सुद्धा बसतील. जरांगे पाटलांना पाठबळ देऊन सहकार्य करावं लागेल. हे जर लोकांना कळत नसेल तर काय उपयोग? हा, चला जाऊ द्या, कुणी येईल अगर नाही येईल, पण आपल्या जीवाचा जीवलग मित्र दौलत बाप्पा तर येणार आहे. चला येईल आता एवढ्यात, कशी वाट बघत बसावं. आणि अजून कसा आला नाही?
ए शिवाजी बापू, अरे असं उदास बसाय काय झालं? आणि अजून उरकलं नाही का तुझं?
काय भल्या माणसा, अरे कवाच उरकून बसलोय मी. पण तू काय करत होतीस इतका वेळ?
अरे काय झालं की एक दोघांनी मी गावात चला म्हणलं तर ती म्हणले आता कसं जायचं, वाहनच नाही तर वाहनच बंद केलं शासनानं, मग आता जायचं कसं?
अरे मग बरोबर आहे त्यांचं, खरं आहे.
काय खरं आहे? मी म्हणलं त्यांनी, अरे त्यांनी सगळ्या गोष्टीवर बंदी आणली असेल पण आपल्या प्रायव्हेट वाहनावर बंदी आणूच शकत नाही.
प्रायव्हेट वाहन? अरे ती कोणचा आहे?
अरे बापू, आपलं प्रायव्हेट वाहन आपली म्हैस.
हा हा, खरं आहे खरं आहे तुझं. हे आपलं प्रायव्हेट वाहन, आपली म्हैस आहे, तिला कुणी बंदी घालणार नाही बघ. आणि बाप्पा, अरे ते लातूरचे मराठा बांधव आपले ते बी निघालेत म्हशीवरच मुंबईला. अरे मग आपण बी त्यांच्या बरोबर जाऊ की मग म्हशीवर. हा
असं अरे ते जर म्हशीवर निघू शकते तर मग आपण का नाही निघू शकत?
हो हो हो,
हा, आणि म्हणून म्हणतो तू घे तुझी म्हैस, चल तू काय कर, तुझी म्हैस सोड, मी माझी म्हैस आहे पुढं घेऊ आणि जाऊ.
चल चल, खरंय.
चला.
बाप्पा, अहो आता मुंबईला जायचं असो गपचूपच जायचं का?
हो, आणि मग अजून काय करायचं रे?
हो, एखादं गाणं म्हणा की.
ए बापू, मी म्हणतो पण त्याच्या अगोदर तू म्हणलं पाहिजे.
मी म्हणू?
हा, एखाद म्हण तू गाणं आधी.
बर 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 बर, म्हणतो. आला महाराजा सोबत बँड भाजा, चला वाजवीत मुंबईला जाऊ, वाजवीत मुंबईला. कसं वाटलं गाणं?
हा,
चांगलं का? मग आता तुम्ही म्हणा की बाप्पा.
ए बापू, मी म्हणतो खरं, पण मी असं करमणूक म्हणून नाही, एक समाजाला, मराठा समाजाला आणि काही लोकाला संदेश म्हणून गाणं म्हणतो मी.
हा हा, असं का?
हा,
म्हण म्हण म्हण, चल. हा.
चला भल्यानो चला गड्यानो, चला भल्यानो चला गड्यानो, चला जाऊ रे मुंबईला, चला जाऊ रे मुंबईला, चला जाऊ रे मुंबईला जरांगे पाटलाच्या सभेला, चला जाऊ रे मुंबईला जरांगे पाटलाच्या सभेला. अरे कित्येक जणांनी रे विरोध केला, अरे कित्येक जणांनी रे विरोध केला, पण त्यांचा रे नाही फरक पडला, पर त्यांचा रे नाही फरक पडला. अरे नादच खुळा असा मराठा, अरे नादच खुळा असा मराठा, नका खवळू मराठ्याच्या रे एकीला, नका खवळू मराठ्याच्या रे एकीला. चला जाऊ रे मुंबईला जरांगे पाटलाच्या सभेला, चला जाऊ रे मुंबईला जरांगे पाटलाच्या सभेला.
मराठा समाज आग्या मावाळ हाय, जरांगे पाटील मराठ्यांचा रे वाघ हाय. मराठा समाज आग्या मावाळ हाय, जरांगे पाटील मराठ्यांचा रे वाघ हाय. टाका देऊन आरक्षण मराठ्याला, टाका देऊन आरक्षण मराठ्याला, नाहीतर हलविल लका लका तुमच्या रे गादीला, नाहीतर हलविल लका लका तुमच्या रे गादीला. चला जाऊ रे मुंबईला जरांगे पाटलाच्या सभेला.
कामधंदे सोडून जाण्या कायला जायचं आता?
अहो, तुमच्यासाठी नाही हो, हे लेकराच्या कल्याणासाठी तर चला.
होय की, मग जाऊ.
हा, चला मग निघा.
चला जाऊ ता.
चला.
चला.
चला जाऊ रे मुंबईला जरांगे पाटलाच्या सभेला. चला भला नर चला.